शिवरायांनी घडवला त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का त्या विचारांवर जगायला भेटतं का त्यासाठी आपण प्रत्येक जण प्रयत्नशील असतो म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणच नाही ज्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला ते के नेवी चा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला साजेशीर व्हावी प्रत्येकाने आपला प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आमचे अन्य मंत्रीगण असतील प्रत्येकाने मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेले जे घालणार राजकारण आहे ते खर तर आश्चर्य करण्याची बाब आहे आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काही बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत पाहणी करायला जात आहेत मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत उभाटाचे नेते आहेत आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटीलजी ते आलेले असं मी ऐकलं त्यांचं वक्तव्य पण ऐकलं पण ह्या सतेज पाटीलजीच्या कोल्हापूरमध्ये विशालगड वर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीची ला आहे का कोल्हापूरला असताना औरंगेबच्या पिल्लावळ सारखं वागायचं तिथे आपल्या गडांवर असलेलं अतिक्रमण महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेल्या इतिहासाचा आठवण आपल्याला पलोपली करून देतात आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगड असलेलं अतिक्रमण तिथे आहे तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवराय शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही तेव्हा काय बोलायसारखं वाटलं बोला वाट नाही तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे हिरवी चादर त्याबद्दल हे इथे येऊन घाण्याला राजकारण करायचं मोदीजींवर असेल आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल त्यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची पण किल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणत कधी बोलताना दिसले नाही म्हणून ह्या आम्ही औरंगजेबचे आणि टिप्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती अतिक्रमण हटवली असती तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता तर आम्ही अभिमानाने म्हंटल असतं की ह्यांच्या मनामध्ये यांचं मन स्वच्छ आहे आणि शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहेत आता फक्त येऊन इथे घाण राजकारण करणं त्याच्या पलीकडे काही मला दिसत नाहीये आदरणीय निलेश राणे सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे सगळ्यांची कॉर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगायला एक मोठा पुतळा उभारला जाईल असं त्यांच्या त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि म्हणून शिवराय हा विषयावर छत्रपती शिवराय ह्या विषयावर कोणीही कारण का आपण सगळेजण शिवप्रेमीच आहोत आम्ही पण आहोत आमचे रवी चव्हाण साहेब पण आहे निलेशजी पण आहे दीपक केसर ह्याच्यात कोण कोण ह्याच्यामध्ये पुतळ्यावर राजकारण कोण करेल हा मला विषय कळला नाही का का असा पुतळ्या कोणतरी मुद्दा पण बनवेल तर तो आठ महिन्यामध्ये पडेल कोण तशी हिमत करणार नाही प्रत्येकाच्या मनामध्ये प्रामाणिक भावना आहे आणि म्हणून हे जे चालणार ते राजकारण आहे जे कालपासून जे आपल्याला पाहायला मिळत आहे हे नुसतं आमच्या सरकारची बदनामी त्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल किती प्रेम आहे जे कालपासून काही पीडब्ल्यूडीच्या कार्यालयाच्या बाहेर जे अतुलराव राणे आणि काही उबाट्याचे नेते मंडळी जाऊन आंदोलन करायला प्रयत्न करतायत अडीच वर्ष महाविकास आघाडीच सरकार होत कणकोलीच्या शिवाजी छत्रपती शिवाजी चौकाच्या मध्ये पुतळा होता, <coughs> होता महाराजांचा अडीच वर्ष ह्यांचं सरकार होत कधी ना वाटलं नाही की तो पुतळा बाजूला काढावा आणि व्यवस्थित स्थलांतरित करावं मान त्याला योग्य जागेवर बसवावं असं कधी ह्याला ना वाटलं नाही तेव्हा चर्चा करत राहिले जागा सुचवत राहिले एक दिवस चुकून अगर काही अपघात घडला असता मग त्याला जबाबदार हे लोक